नमस्कार, welcome to arts and food vlog Gitanjali channel. आणि मी Gitanjali आज तुम्हाला मसाला भेंडी, कुरकुरीत मसाला भेंडी बनवून दाखवणार आहे. अगदी 7-8 दिवस आरामात टिकणारी, प्रवासात घेऊन जायला. तर चला बघूया. भेंडीला अगोदर एक दिवस अगोदर आणून ठेवायची, दुसऱ्या दिवशी करायला घ्यायची, म्हणजे ती नरम पडते. आणि फ्रीजमध्ये नाही ठेवायची आणि धुवून चांगली स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची. आणि हे बघा मी मसाले घेतलेत. बघा, शेंगदाणे 3 टेबलस्पून, खोबरे 3 टेबलस्पून, एक एक चमचा बडीशोप आणि जिरे आणि एक लहान चमचा हळद आहे आणि किचन किंग मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा आणि घरचा मसाला 1 चमचा, धने पावडर 1 चमचा असं घेतलं आहे. सगळं एक एक घेतलं आहे. हळदीचा लहान चमचा असतो तो 1 चमचा घेतलेला आहे. तर हे सगळं मिक्सरवरती जाडसर वाटायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. लसूण राहिला होता माझ्याकडून, बघा लसूण घेतलेत, 20-25 पाकळ्या घेतल्या असतील, छोट्या आहेत माझ्या त्या. आणि आलं पण घाला तुम्हाला आवडत असेल तर, पण मी आलं घातलं नाही आहे कारण आमच्यात कोणाला आवडत नाही आलं घातलेलं. आलं घाला चांगलं टिकाऊ राहतं ते, चांगलं असतं खरं, पण चव ती आवडतच नाही तर काय करणार, एखाद्याला आवडते छान. तर भेंडी चांगली स्वच्छ धुतलेली पुसलेली आपण तिरकी कापणार आहोत, एकदम सरळ गोल पण नसणार आहे ती, अगदी अशी तिरकी कापणार आहे. वेगवेगळ्या पद्धतीने आपण कापू शकतो, एकाचे 3 असे तिरके तिरके भाग केलेत मी, पण बारीक पण नाही कापायचे कारण आपण हे तेलात तळणार आहोत ना म्हणून. आणि एकाच बॅचमध्ये सगळे नाही टाकायचे, कमी कमी घेऊनच करायचं आणि गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा, मोठ्या गॅसवरच हे करायचे.
अगदी तळून थोडी कुरकुरीत झाली ना, शिजत आली की वर वर येते भेंडी, तळाशी चिकटत नाही आहे ती आणि आपल्याला पण अशी थोडी दिसते अशी, जसे डाग पडलेले आणि कुरकुरीत झालेले वरून, तेव्हा काढायचं. हलकी पण होते आणि अशी तेलामध्ये वरती तरंगत राहते. थोडासा कलर चेंज व्हायला सुरुवात होते त्यावेळेला काढायचं. जास्त कुरकुरीत एकदम करायची नाही आपल्याला, कारण आपण आता ही चपातीबरोबर पोळीबरोबर खाणार आहोत म्हणून. स्नॅक म्हणून करत असाल तर मग तुम्ही अशी उभी चिरून अगदी कुरकुरीत तळू शकता. वरून मग तिखट मीठ टाकून स्नॅकसारखं खाता येतं तसं पण. म्हणून आपण आता हे पोळीसाठी टिकाऊ भेंडी बनवणार आहोत ना, भेंडीची मसाला भेंडी, तर हे असं तळून घ्यायचे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी हे सगळं परत शेवटपर्यंत असं बोलली नाही आहे, अर्धच माझं व्हॉइस रेकॉर्ड झालं होतं, त्याच्यामुळे आता परत एकदा हा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. ज्यांनी अगोदर बघितलं आहे त्यांनी पण हा बघायला पाहिजे. पण काय तशी लिंक मी त्याच्या डिस्क्रिप्शन खाली व्हिडिओ देणार आहे मी, आणि पुढे पण अशाच तुम्हाला रेसिपी पाहायला मिळतील. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल. जर तुम्ही नवीन पहिल्यांदाच माझी व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करायचं काय म्हणजे आत्ता तुम्ही व्हिडिओ बघताय त्याच्या खाली सबस्क्राईब लिहिलं असेल त्याच्यावरती फक्त क्लिक करायचं आहे आणि नंतर एक बेल साईन दिसणार आहे क्लिक केल्यानंतर, त्याच्यावर पण क्लिक करा. झालं सबस्क्राईब. मग तुम्हाला रोज माझ्या या व्हिडिओ ज्या काही नवीन मी अपलोड करेल किंवा पोस्ट करेल यूट्यूबवर तर तुम्हाला ते दिसेल. सबस्क्राईब नाही केलं तर ते दिसणारच नाही, तर तुम्ही बघणार कसा मग म्हणून. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतेत की नाही हे मला कळायला पाहिजे, म्हणून तुम्ही एक लाईक करत राहा आणि जमलं तर कमेंट पण करा. तुम्ही ही भेंडी करून पाहिलीत का आणि कशी झाली, तुम्हाला ती कशी लागली, चव कशी लागली ते पण आम्हाला सांगा. खरंच ती आवडली का तुम्हाला हे पण सांगा. भरपूर मसाला भेंडीच्या भरपूर वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्यातलीच ही एक पद्धत समजा. तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील यूट्यूबवर अशा व्हिडिओ. पण प्रवासात घेऊन जाण्यासाठी आहे म्हणल्यावर सगळ्यांना बघावंसं वाटतंच.